भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्याचा अनोखा प्रयोग, उष्ण प्रदेशात केली सफरचंदाची लागवड. भंडारा जिल्हा हा भात पिकाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. आधुनिक शेती करणारे शेतकरी बोटावर मोजण्या एवढेच जिल्ह्यात दिसतात. मात्र शेतीमध्ये वेगळं काही करण्याचे धाडस सिरसोली येथील बाबू कस्तुरे या शेतकऱ्याने केले आहे. कस्तुरे यांच्या डोक्यात शेती करण्यासाठी वेगवेगळे विचार येत असतात. जिल्ह्यात होत नाही ते आपण केलं पाहिजे अशी धारणा त्यांनी केली. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील शिरसोली गावचे शेतकरी बाबू कस्तुरे यांच्याकडे 20 एकर शेती आहे. ते परंपरागत धान पिकाची लागवड करतात, पण धान शेती परवडत नसल्याने ते भाजीपाला पिकांकडे वळले. परंतु त्यांना काही वेगळं करायचं होतं, म्हणून त्यांनी यूट्यूबवर उष्ण वातावरणात सफरचंदाचे उत्पादन कसे घेता येईल अशी व्हरायटी शोधून काढली. नंतर हिमाचल प्रदेशमधून 400 सफरचंदाची झाडे खरेदी करून आणली. त्यापैकी काही झाडे रानटी डुकरांनी उद्ध्वस्त केली, तरी त्यांच्याकडे 175 झाडं शिल्लक आहेत. आता या झाडांना फुलं आली आहेत. काही झाडांना सफरचंद लागायला सुरुवात झाली आहे. बाबू कस्तुरे या शेतकऱ्यांनी भंडारा जिल्ह्यात पहिलाच धाडसी प्रयोग केला आहे.
मला संकल्पना मी 21मध्ये का नाही सहज का नाही ॲपल लागवड करीन असा मनात विचार आला आणि 2016ला मी त्या याला इंटरनेटमध्ये सर्च करणं सुरू केलं. त्याच्यानंतर मला माहिती मिळाली का बिलासपूर इथे हरिमन शर्मा यांनी HRMN 99 ही जात विकसित केलेली आहे. तर तिथे मी हरिमान शर्मा यांच्या फार्मवर गेलो. तिथे जेव्हा मला माहिती मिळाली की एक HRMN 99च नाही तर अशा तीन जाती आहेत, जसं अन्ना, डॉर्सेट गोल्डन. तर त्याच्यामधून मी HRMNच्या का नाही 400 झाडे इथे घेऊन आणलं आणि ती लागवड केली. कृषी विभागाने काही मदत केली नाही. त्यांना सांगितलं तर ते का नाही इकडे होत नाही म्हणूनच म्हणतात.
मात्र त्यांना कृषी विभागाची साथ मिळाली नाही. उलट कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना वेड्यात काढलं. जे परंपरागत प्रगतशील शेतकरी आहेत अशाच शेतकऱ्यांना कृषी विभाग सहकार्य करते, पण नवीन प्रगतशील शेतकरी तयार होऊ देत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. Kishor Gadkari, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.